ओझरच्या विविध विकास कामांसाठी पुन्हा दहा कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाल्याची माहिती निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काकाजी बनकर यांनी दिली. नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या परिक्षेत्रात नागरी सेवा व सुविधेची कामे करण्याकरता राज्य शासनाकडून आमदार दिलीप काका बनकर यांच्या माध्यमातून ओझर नगर परिषद हद्दीतील विकास कामांना मंजुरी मिळाली आहे. यामध्ये ओझर नगर परिषद हद्दीतील शिवाजीनगर परिसरातील रस्त्याचे खडीकरण व डांबरीकरण करणे चाळीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील संभाजीनगर व्यास यांच्या घरापासून ते संभाजीनगर ओपन स्पेस रस्त्याची सुधारणा करणे पंधरा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील निपाणी मळा ते आग्रा रोडपर्यंत डांबरीकरण करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील मिलिंद नगर येथे सार्वजनिक वाचनालय उभारणे, ओझर नगर परिषद हद्दीतील शिवाजीनगरमधील रखिबे चौक ते वाघ यांच्या घरापर्यंत रस्त्याची सुधारणा करणे दहा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील हेमंत जाधव ते दीक्षी रोड रस्त्यापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे पासष्ट लक्ष रुपये, ओझर मिग नगर परिषद हद्दीतील ओला व सुका कचरा संकलनाकामी पाच घंटा गा- गाडी मिळण्याबाबत पंचेचाळीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील सार्वजनिक मारुती मंदिर येथे सभागृह उभारणे पंचवीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील ठाकरे हॉस्पिटल ते चंद्रा हाईट्सपर्यंत रस्ता सुधारणा करणे दहा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील साईधाम ते करपे किराणापर्यंत रस्ता खडीकरण डांबरीकरण करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील साईधाम चौफुली ते सिद्धिविनायक लॉन्स रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील साईधाम ते साई मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसवणे दहा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील विमाननगर कीर्ती गोडाऊन ते आशीर्वाद रस्त्याची सुधारणा करणे वी- तीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील विमाननगर ओपन स्पेस सभा मंडप बांधणे पंधरा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील नाशिक टेक्स्टाईल ते ग्रीन जिम संभाजीनगर रस्त्याची सुधारणा करणे तीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील वृंदावन कॉलनी येथे पेवर ब्लॉक बसवणे दहा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील भगवा चौक ते आईस फॅक्टरी खालचा माळीवाडा रस्त्याची सुधारणा करणे तीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन अगरवाल पेट्रोल पंप ते प्रशांत शेळके यांच्या घरापर्यंत रस्त्याची सुधारणा करणे पंचवीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील जय मल्हार चौक ते कोळीवाडा रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील चांदणी चौक ते कोळीवाडा रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील प्रसाद पार्क भूमिगत गटार करणे तसेच दोन ओपन स्पेस एकत्रीकरण करून वॉल कंपाऊंड करणे पंचवीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील सायखेडा फाटा ते निवृत्तीनाथ नगर श्री हनुमान मंदिर रस्त्याची सुधारणा करणे तीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील यमुना नगर अंतर्गत रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील नागेश्वर मंदिर येथे पेवर ब्लॉक बसवणे दहा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील सिन्नरकर कॉलनी रस्त्याची सुधारणा करणे तीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील श्री स्वामी समर्थ नगर ते सभा मंडप व परिसर सुशोभीकरण करणे दहा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील शिलेदारवाडी ते मंडलिक वस्ती रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील चारी क्रमांक सोळा ते भडके वस्ती रस्त्याची सुधारणा करणे पंधरा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील दहा मैल अंतर्गत रस्त्याची सुधारणा करणे तीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील चारी क्रमांक सोळा रस्त्याची सुधारणा करणे पंधरा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील माधवराव बोरस्ते विद्यालय गेट ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनच्या सर्व्हिस रोड रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील श्रमिक नगर अंतर्गत रस्त्याची सुधारणा करणे पंचवीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील सरकारवाडा येथे संत सेना महाराज मंदिरात पेवर ब्लॉक बसवणे व सुशोभीकरण करणे पंधरा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील आनंदनगर अंतर्गत रस्त्याची सुधारणा करणे तीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील कालिका भांडे दुकान ते विठ्ठल मंदिर ते गजानन शेलार पाच स्टॉल रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील उपनगरांमध्ये स्ट्रीट लाईट व हायमास्ट बसवणे पंचेचाळीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील केजीएन कॉलनी येथे सभा मंडप लगत शौचालय उभारणे दहा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग पस्तीस ते पगार वस्ती रस्त्याची सुधारणा करणे पंचवीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील जुना जानोरी रोड ते गोरक्षनाथ मंदिर रस्त्याची सुधारणा करणे पंचवीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील श्रीरामनगर अंतर्गत रस्त्याची सुधारणा करणे पंचवीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील तुळजाभवानी मंदिर ते कमानकर या रस्त्याची सुधारणा करणे पंधरा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन ते दिलीप बोरस्ते रस्त्याची सुधारणा करणे पंधरा लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील ओम साईनगर रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पस्तीस सायखेडा रोड ते गुंजाळ वस्ती रस्त्याची सुधारणा करणे वीस लक्ष रुपये, ओझर नगर परिषद हद्दीतील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात नव्याने निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ओझरकर जनतेच्या वतीने आमदार दिलीप काका बनकर यांचा भव्य सत्कार करण्यात आला.
आज या ठिकाणी महायुती सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे सर्वांचे लाडके नेते उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो असे अजितदादा या महायुती सरकारच्या माध्यमातून ओझरसारख्या शहराला जवळजवळ आतापर्यंत तीस कोटी एकावन्न लाख रुपयांचा निधी त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर निधी या ठिकाणी प्राप्त होत असताना सर्वांचं सहकार्य, पालकमंत्री असतील, भुसे साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब असतील, सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी लाभलं आणि त्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण योजनेमध्ये सात कोटी रुपयांचे कामं मागच्या काळामध्ये आले, नगरोत्थानमध्ये आलेले आहेत. अण्णाभाऊ साठे अल्पसंख्याक तीस चोपन्न पंचवीस पंधरा सोळा नंबर चालीचा रस्ता, सामाजिक न्याय, आमदार निधी, अग्निशामक वाहन पण त्या ठिकाणी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाचं दिलेलं आहे. मंडळ कार्यालय, तलाठी कार्यालय, ओझर सायखेडा रोड, शेजूळवाडी रस्ता आणि आजच दहा कोटी रुपयांचं डायरेक्ट नियोजन विभागाकडनं जे काही रस्ते राहिले होते जवळजवळ साठ रस्ते या ठिकाणी मेल त्या ठिकाणी अजितदादाने त्या ठिकाणी पाठवला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावरचे कामं ओझरमध्ये पहिल्यांदाच ओझरकरांच्या भावना लक्षात घेऊन ओझरकरांनी मागणी केली आणि मागणी केल्यानंतर ते कामं आम्ही सर्व त्या ठिकाणी मंजूर करून दिले. फक्त चांगल्या पद्धतीने हे कामं करून घेणं ही खरी काळाची गरज आहे. ज्या टायमाला मी माहिती दिली त्या टायमाला इथं राजू शेठ या ठिकाणी आले, हेमंत भाऊ, भारतजी, सर्वच नंदू शेठ, सर्व विजूभाऊ का सर्वांनी सातत्याने पाठपुरावा या कामाच्या संदर्भात आमच्याकडे केला. हे कामं करत असताना एक चांगल्या पद्धतीने कामं आपण त्या ठिकाणी धर्माबाबा जर केले तर निश्चितच गावाला शोभा येईल. जे जे गावाची कामं असतील त्या दिवशी पण आपण उद्घाटन केलेले कामं सुरू झालेले आहेत. अतिशय चांगल्या प्रतीचे कामं आपण त्या ठिकाणी करून घ्या आणि निश्चितच अजितदादांच्या माध्यमातून हे सर्व कामं आपल्याला त्या ठिकाणी मिळत आहेत. ज्यावेळेस काही लोक सांगत होते का आपण महायुती सरकारमध्ये खास विकासासाठी आपण त्या ठिकाणी गेलेलो आहे. आपल्याला जे सुरुवातीचे कामं मंजूर केले त्याला पण स्थगिती सरकारने दिली होती. आज जर सरकारमध्ये सामील नसतो आपण तर आपल्याला एक रुपयाचं काम सुद्धा त्या ठिकाणी मिळालं नसतं. म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच त्या ठिकाणी काम करतो आणि निश्चितच भविष्यामध्ये हे सगळे कामांचा उपयोग ओझरसारख्या शहराला त्या ठिकाणी होणार आहे. शामराव पाटील, उजीभाऊ जे जे काही कामं असतील ते कामं निश्चित आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. आज माझ्याबरोबर इथं बाळू नाना आहेत, रामभाऊ आहेत, हे सर्व इथं बसलेले असताना सर्वच जण आपण ओझर आले. सहज तुम्हाला जी आर देण्यासाठी मी त्या ठिकाणी बोलवलं, पण एवढ्या मोठ्या संख्येने ओझरकर या ठिकाणी आलेले आहेत. या सर्व ओझरकरांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो आणि निश्चित इथून पुढे सुद्धा आपण सर्वांनी ओझरच्या ज्या ज्या अडीअडचणी असतील ती मी या तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही माझ्याकडे जर पाठवल्या त्या सोडवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करील, एवढीच ग्वाही आपल्या सर्वांना देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा कागद याचा फोटो खाली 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 खाली.